नमस्कार, जयशंकर. मी धीरज भट, शिवम ॲस्ट्रॉलॉजी अँड वास्तू कन्सल्टन्सी, पुणे. माझ्याकडे भरपूर लोक येतात आणि त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आर्थिक संकट जी त्यांना येतात. आज आपण या महत्वाच्या मुद्द्यावर बोलूया. मी काही सल सुलभ उपाय आपल्याला सुचवतो ज्याच्यातून सहजरित्या आर्थिक संकटातून सुटका करता येईल. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे की माणसाने आपली नियत साफ ठेवावी. देव म्हणतो की नियत साफ ठेवली तरच तुला बरकत मिळणार. ज्या लोकांच्याकडनं आपल्याला पैसे देणं आहे किंवा ज्या लोकांचे पैसे आपल्याकडे उधार आहेत तर त्यांना सगळ्यांना फेस करा आणि त्यांना सगळ्यांना विश्वासात घ्या की माझ्याकडे जसे पैसे येतील तसे मी तुम्हाला पैसे देणार. उपाय मी तुम्हाला दुसरा सांगतो, घरातील सगळ्या स्त्रियांचा सन्मान करा. स्त्री हे सगळं सहसा लक्ष्मीचं स्वरूप आहे. आपण आर्थिक संकटात येतो आणि आपण स्त्रियांचा सन्मान करणार नाही तर हे चुकीची गोष्ट आहे. स्त्री घरातील कुठलीही स्त्री असू दे, आई असू द्या, बहीण असू द्या, पत्नी असू द्या किंवा मोलकरीण सुद्धा, प्रत्येक स्त्रीचा सन्मान करा. तिसरा उपाय मी आपल्याला सांगतो, अन्नदान करा. कुठल्याही गरीब माणसाला किंवा भुकेल्या माणसाला एका वेळचं जेवण पुरवठा करा. असं म्हणलेलं नाही की तुम्ही खूपच अन्नदान करा की आपल्या कॅपॅसिटीच्या वरती, तुपल्या आपापल्या क्षमतेच्या अनुसार अन्नदान करा. तुमची क्षमता असेल एखादा बिस्किटाचा पुडा एखादा कुत्र्याला खाऊ घाला. जेव्हा खूप जास्त प्रॉब्लेम येतात तेव्हा माणसाचं मन विचलित होऊन जातो. अशा अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या उत्पन्नाच्या उत्पन्नाचे सोर्स जे आहे किंवा इन्कम सोर्स वरती फोकस करा. प्रॉब्लेम तर आहेच, प्रॉब्लेम कोणाला नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना शोधून पाय. प्रॉब्लेम जगामध्ये सगळ्यांनाच आहे, पण आपलं फोकस जे आहे ते प्रॉब्लेम मधनं काढून सोल्युशनवर फोकस करायचा प्रयत्न करा. जयशंकर.